नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या knowledge brook YouTube चॅनलवर. आज आपण शेकडेवारी पाहणार आहोत. शेकडेवारीचे उदाहरण पाहणार आहोत. तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. उदाहरण क्रमांक 1, लक्ष द्या. 500 पैकी 240 म्हणजे किती टक्के? अतिशय सोपं उदाहरण आहे. 500 पैकी 240 म्हणजे किती टक्के? काय करायचं, 500 लिहून घ्यायचे. 500 पैकी 240 असे लिहून घ्यायचे. ज्या संख्येपैकी विचारलं ती संख्या खाली लिहायची. टक्केवारी काढायची म्हणजे 100 न गुणून घ्यायचं. 0 0 बरोबर कमी करून घ्या. आता इथं 5 आणि 240, 5 न भाग द्या. 5 चौक 20, 5 8 40. उत्तर किती येते? 48. हे पर्याय बरोबर आहे. आलं लक्षात? उदाहरण क्रमांक 2 पाहू. एका दिवसाच्या तासापैकी 10 तास. काय? एका दिवसाच्या तासापैकी 10 तास. एका दिवसामध्ये किती तास असतात? 24 तास. एका दिवसाच्या तासापैकी 10 तास म्हणजे किती टक्के? टक्के मध्ये विचारला आहे. पर्याय आहे 40.5, 41.6, 51.6 आणि 53.9. 24 काय करायचं? टक्केवारी काढायची. 24 पैकी 10. काय विचारलं? एका दिवसाच्या तासापैकी म्हणजे एका दिवसाचे तास 24 घ्यायचे आणि 10 तास, तर ते टक्के किती विचारलं तर 100 न काय करायचं? गुणायचं. एका दिवसाच्या तासापैकी 10 तास म्हणजे किती टक्के? 100 पैकी किती? 0. काय करायचं? भाग द्या. बे एक बे, बे दोन्ही 4 आणि बे पंच 10. इथं 12, अजून एक 500 आणि इथं 12. 5 1 5 आणि 0. आता 500ला 12 भाग जातो का पहा. 12 1 12, 12 चौक 48, हातचे 2 आणि हे 0. अजून भाग द्या. 12 1 12, इथे किती उरले? 8. परत पॉइंट द्या आणि 0.
आता कितीचा भाग जातो? 12 सकम 72. आता हे 6 6 6 येत राहतात. 41.6 आपल्याला पर्यायामध्ये दिलेलं आहे. बी उत्तर बरोबर आहे. आलं लक्षात? अतिशय सोपं उदाहरण आहे. उदाहरण क्रमांक 3 पाहू. काय उदाहरण क्रमांक 3? 2000 रुपयाच्या वस्तूवर 20% GST लागला तर त्या वस्तूची विक्री किंमत किती? पर्याय आहे 2300 रुपये, 2350 रुपये, 2400 रुपये आणि 2450 रुपये. काय विचारलं आपल्याला? 2000 रुपयाच्या वस्तूवर एक वस्तू किती त्याची किंमत आहे, समजा 2000 रुपये इथं दिलेली आहे. 20% GST म्हणजे 100 रुपयावर 20% GST लागली म्हणजे 100 रुपयाचे किती झाले? 120 रुपये. आता 100 रुपयाचे 120 रुपये तर विक्री किंमत विचारलेली आहे आणि मूळ किंमत किती आहे त्या वस्तूची? 2000 रुपये. तर त्याची विक्री किंमत आपण काय समजू? यक्स म्हणू. चला, यक्स आणि 100चा याचा तिरपा गुणाकार करायचा. यक्स गुणिला 100 बरोबर 120 गुणिला 2000. आता हे 100 इकडे भागाकारामध्ये घ्यायचे. यक्स बरोबर 120 गुणिला 2000 आणि 100 भागाकारामध्ये घ्यायचे. चल भाग द्या, 0 0 बरोबर कमी करून घ्या. बे सकम 12, बे पंच 10. आलं लक्षात? आता 5 ना 5 चोक 20, हे 0 0, साइन चोक 24. आलं लक्षात? 2400. सी उत्तर बरोबर आहे. काय केलं आपण या जागी? 2000 रुपयाची वस्तू 120% GST म्हणजे 100 रुपयावर 20 रुपये म्हणजे 100 रुपयाची वस्तू केवढ्या झाली? किती रुपये आलं? 120. तर 2000 रुपयाची वस्तू किती रुपयाला झाली म्हणजे ते यक्स मानलं. तर काय केलं आपण? याचा तिरपा गुणाकार केला. 120 गुणिला 2000 आणि हे 100 भागाकारामध्ये. आता भाग द्यायचा असेल कोणत्या सोप्या पद्धतीने तुम्हाला जाईल त्या पद्धतीने करून घ्यायचं. ठीक आहे.
उदाहरण क्रमांक 4 घ्या. एका घड्याळाची किंमत 500 रुपये आहे. एका घड्याळाची किंमत किती रुपये आहे? 500 रुपये. त्याच्या किमतीवर सुरुवातीला 20% वाढ झाली व नंतर काही दिवसांनी 10% कमी झाली. पहिले सुरुवातीला 500 रुपयाच्या वस्तू आहे, 20% वाढ झाली आणि नंतर 10% कमी झाली, तर त्या घड्याळाची किंमत किती आहे? आता मूळ किंमत 500 रुपये आहे, 20% वाढ झाली म्हणजे 100 रुपये समजा असेल तर 20% म्हणजे 120 रुपये झाली. काय करायचं? 120 छेद 100 लिहून घ्यायचं, मूळ किंमत लिहायची गुणिला 120 छेद 100. परत 10% कमी झाले म्हणजे 100वर 10 कमी झाले म्हणजे किती? 90 रुपये. 100 रुपयावर किती? 90 रुपये. आणि या काय करा, 100 रुपयाची ही वाढ आणि ही कमी झाले. आता सोडवा, किंमत मिळून जाते आपल्याला. 0 0 बरोबर कमी करून घ्या, हे 0 या 0 बरोबर कमी करून घ्या, हे 2 0 या 2 0 बरोबर कमी करून घ्या. किती राहिले? 5, 12 आणि 9. 12 पंच 60 आणि 9, 60 आणि 9चा गुणाकार 9 सखी 54, हे 0. किती होते उत्तर? 540. त्याची मूळ किंमत किती राहील? 540. डी उत्तर बरोबर आहे. आलं का लक्षात? काय केलं आपण? घड्याळाची मूळ किंमत 500 घेतली, त्या किमतीवर सुरुवातीला 20% कमी झाले म्हणजे 20% वाढ झाली म्हणजे 100 रुपयाचे 120 झाले. गुणाकारामध्ये मांडणी करून घ्यायची. परत 10% कमी झाली म्हणजे 100 रुपयाचे 10 कमी झाले म्हणजे 90 रुपये. ही 90 रुपये मांडायचे आणि त्यानंतर काय करायचं? 0 कमी करून घ्यायचे आणि ज्या संख्या राहिल्या त्याचा गुणाकार करायचा. ही मांडणी जर तुम्हाला करायची नसेल इथं तर या ठिकाणी तुम्ही कमी करून 12 पंच 60, हे 60 आणि 9चा गुणाकार करून थोडं कमी वेळामध्ये करता येईल तुम्हाला. आलं लक्षात? घ्या नेक्स्ट. उदाहरण क्रमांक 5 घ्या. एका गावाची लोकसंख्या 12,000 आहे. एका गावाची लोकसंख्या 12,000 आहे. ती दरवर्षी 10% वाढते. म्हणजे 100 रुपयावर किती रुपये वाढले? 10 रुपये वाढले. तर 3 वर्षांनी किती? 3 वर्षांनी किती होईल? आता 100 रुपये, 100 रुपये आहे, 100 आहे. लोकसंख्या किती आहे? 100 वर 10 म्हणजे 110 झाली. 100 वर 10 म्हणजे 110. एकूण लोकसंख्या दिलेली आहे 12,000. चला मांडणी कशी करायची आपण? पहिले 12,000 मांडून घ्यायचे एकूण लोकसंख्या. त्यानंतर काय करायचं? 3 वेळा मांडणी करायची. 110, 110 छेद 100 3 वेळा मांडणी करायची. 110, 110 छेद 100. तर यावरून आपल्याला 3 वर्षांना किती होईल लोकसंख्या ते मिळून जाते. 0 0 बरोबर कमी करून घ्या. काय राहिले? 12, हे 11, हे 11 आणि हे 11. याचा गुणाकार करून घ्या. 12, 11, 11 आणि 11. हे बघा इथं 11चा घन आहे. 11चा घन जर तुम्हाला पाठ असेल, आपण 20 पर्यंतचे घन पाठ करून ठेवायचे. 11चा घन किती येते? 1331. आता 1331 आणि 12 याचा गुणाकार करून घ्या. 12 1 12, 12 2 हातचा 1, 12 त्रिक 36 आणि 1 37, हातचे 3, 12 त्रिक 36, 36 आणि 3 39, 39 9 पुन्हा हातचे 3, 12 1 12, 12 आणि 3 15. असा गुणाकार करून घ्या. किती येते उत्तर? 15,972. पर्यायामध्ये आहेत का? 15,972 ए आहे. आलं का लक्षात? काय केलं आपण? एका गावची लोकसंख्या 12,000 आहे, ती 12,000 लिहून घेतली. दरवर्षी 10% वाढते म्हणजे 110 ते 100 3 वेळा लिहिले, 0 0 बरोबर कमी केले आणि 12 हे जी राहिलेली जी संख्या आहे ती लिहून घेतली. 11 11 11 3 वेळा आहे, याचा गुणाकार करून घेतला तरी 1331 येते. आता 12 आणि 1331 चा गुणाकार केला आपण, किती येते? 15,972. आलं लक्षात? चला घ्या नेक्स्ट.
उदाहरण क्रमांक 6. अनिल त्याच्या उत्पन्नातील 40% भाड्यावर आणि 40% औषधावर खर्च करतो. जर त्याने दरमहा 7200 रुपयाची बचत केली तर त्याचे मासिक उत्पन्न किती? आता त्यांनी 40% 40% हे 80% खर्च करून त्याची एका महिन्याला बचत होते 7200 रुपये. तर त्याचा मासिक उत्पन्न विचारलं. पर्याय आहे 36,500, 36,000, 38,000, 38,800. काय करायचं? ही रक्कम आहे 80%. 40 आणि 40% किती? 80%. आता हे किती राहिले मग? 20%. 100 रुपयावर किती? 20. तर ही 7200 जे आहे, 7200 बरोबर किती, छेद किती? याचा तिरपा गुणाकार करून घ्या. 7200 गुणिला 100 आणि हे 20 छेदाला 0 0 बरोबर कमी करून घ्या. बे एक बे, बे पंच 10, 7200 आणि 5चा गुणाकार करा. 5 0 0 5 0 0 5 2 10 0 आजचा 1 5 7 35 आणि 1 36. 36 उत्तर बरोबर आहे. काय केलं आपण? 40% अनिल त्याच्या उत्पन्नापैकी 40% आणि 40% किती? 80% खर्च करतो आणि 7200 बचत करतो. तर एकूण उत्पन्न काढण्यासाठी काय केलं आपण? या 40 आणि 40 ची बेरीज केली 80%. आता 20% रक्कम ही रक्कम समजायचं. आता राहिलेले 100 वजा 80 किती येते? 20. तर ही 20% रक्कम आहे. आता इथं जे 7200 दिलेलं आहे ही 20% असं समजून छेदाला x लिहायचा आणि काय करायचं, याचा तिरपा गुणाकार जर केला तर 100 गुणिला 7200 आणि हे 20 आपल्या भागाकारामध्ये जाते आणि हे सोडून घ्यायचं. 0 0 बरोबर कमी करून घ्यायचं. बे पंच 10, 7200 आणि 5चा गुणाकार येते 36,000. मग त्याचं एकूण मासिक उत्पन्न किती? 36,000. बी पर्याय बरोबर आहे. आलं का लक्षात? नेक्स्ट उदाहरण क्रमांक 7 घेऊ.
20 विद्यार्थ्यांना चहा प्यायला आवडते. उदाहरण काय आहे? 20 विद्यार्थ्यांना चहा प्यायला आवडते, 30 विद्यार्थ्याला चहा प्यायला आवडत नाही. तर किती टक्के विद्यार्थ्यांना चहा प्यायला आवडत नाही? नाही विचारलं आहे. 30 विद्यार्थ्याला चहा प्यायला आवडत नाही आणि 20 विद्यार्थ्याला चहा प्यायला आवडते. तर आपल्याला टक्केवारीमध्ये विचारलं, पण चहा प्यायला आवडत नाही असे, आवडत नाही असे 30 विद्यार्थी आहेत, पण ते टक्केवारीमध्ये काढायचं. आता एकूण विद्यार्थी किती झाले? हे 20 जे चहा प्यायला आवडते ते आणि 30 चहा प्यायला जे आवडत नाहीत असे 50 विद्यार्थी झाले. एवढं आलं लक्षात? आता 50 विद्यार्थ्यापैकी 30 विद्यार्थी, 50 विद्यार्थ्यापैकी 30 विद्यार्थ्याला चहा प्यायला आवडते असे मांडणी करून घ्यायचे. आवडत नाही, 30 विद्यार्थ्यांना चहा प्यायला आवडत नाही, तर 100 पैकी किती विद्यार्थ्यांना चहा प्यायला आवडत नाही हे काय करायचं आपण मांडणी करून घ्यायची. आता याचा काय करायचा तिरपा गुणाकार, x गुणिला 50 बरोबर 30 गुणिला 100. आता हे 50 गुणाकाराचे इकडं भागाकारामध्ये जातात. x बरोबर 30 गुणिला 100 अशी मांडणी करून घ्या. छेदाला 50, 0 0 बरोबर कमी करून घ्यायचा, 5 सक 30, हे 6 आणि हे 10, तर गुणाकार किती येते 60. काय आहे टक्केवारीमध्ये 60%. आहे का उत्तर 60%. सी उत्तर बरोबर आहे. आलं लक्षात? कसं काय केलं आपण? 20 विद्यार्थ्यांना चहा प्यायला आवडते आणि 30 विद्यार्थ्याला चहा प्यायला आवडत नाही, एकूण 50 झाले. आता आवडत नाही 30 विद्यार्थ्यांना, तर 50 पैकी 30 तर 100 पैकी किती टक्केवारी विचारला आहे, त्याच्यामुळं 100 पैकी मांडणी करायची. याचा तिरपा गुणाकार केला तर आपल्याला उत्तर मिळते 60. आलं लक्षात? घ्या नेक्स्ट उदाहरण क्रमांक 8 घ्या. काही पुस्तकाची किंमत, उदाहरण क्रमांक 8, काही पुस्तकाची किंमत सुरुवातीला 10% कमी केली, त्यानंतर पुन्हा 10% कमी केली, त्यामुळे ते पुस्तक आता 2187 रुपयाला मिळतात. किती? 2187 रुपयाला मिळतात. तर त्या पुस्तकाची मूळ किंमत किती होती? आता 10% कमी केली म्हणजे 100 रुपयाचं जर असेल तर कितीला झालं पुस्तक? 90 रुपयाला झालं.
100 रुपयाचं पुस्तक 90, तर किती वेळा? 2 वेळा, 2 वेळा कमी झालाय. आलं का लक्षात? काही पुस्तकाची म्हणजे यक्स घ्यायचा, 10% कमी झाले म्हणजे 90/100 लिहून घ्यायची. 2 वेळा कमी झाली म्हणजे 2 वेळा 90/100 लिहून घ्यायचे. आणि आता त्या पुस्तकाची किंमत किती आहे? 2187, 2187. अशी मांडणी करून घ्यायची. एकदा का आपल्याला मांडणी करता आली की उत्तर बरोबर येते. आता काय करायचं, हे यक्स बरोबर ही संख्या लिहून घ्यायची 2187, जे भागाकारामध्ये आहे ते गुणाकारामध्ये लिहून घ्यायचं 100 गुणिला 100, आणि जे वर 90 हे गुणाकारामध्ये आहे ते काय करायचं, इकडं भागाकारामध्ये घ्यायचं म्हणजे छेदात घ्यायचं 90 गुणिला 90. एवढं आलं का लक्षात? काय केलं, 10% कमी आहे म्हणजे 100चे 10 कमी म्हणजे 90/100, 90/100 दोन वेळा लिहिलं. ते किंमत आहे समजायचा आपण यक्स, आणि त्या हे 2187 बरोबरच्या उजवीकडे लिहून घ्यायचं. आता काय करायचं, 0 0 बरोबर कमी करून घ्यायचे. आता इथं 9 आणि इथं 9 आणि इथं आहे 2187, इथं भाग द्या. 2187 ला 9 न भाग द्या, 9 दोन्ही 18, किती राहिले 3, 9 दोन्ही 18, 9 त्रिक 27, 27 इथं किती राहिले 4, त्याच्या पुढं या ठिकाणी 8 घ्यायचे, 9 चौक 36, 9 चौक 36, इथं किती राहिले 2, त्याच्या पुढं 7 घ्या, 9 त्रिक 27, 243. आता परत भाग द्या, 9 ना 9 1 9, 9 दोन्ही 18, 9 त्रिक 27, 3 न भाग जात नाही, 9 दोन्ही 18, मग इथं किती राहिले 6 आणि 3, 9 7 63, इथं आले 27, 9चा भाग दिल्यावर 2 वेळा भाग दिल्यावर 27 आले आणि हे 100. काय करायचं, हे 27 लिहायचे, 100 मध्ये हे जे 2 शून्य आहे 2 शून्य देऊन द्यायचे. किती आलं उत्तर 2700. आहे का पर्यायामध्ये? आहे, डी पर्याय बरोबर आहे. आलं का लक्षात? हे जर तुम्हाला साईडला एखाद्या जागी भागाकार करून घ्यायचा असेल तर भागाकार करून घ्या, आणि इथं जर कमी करता येत असेल तर इथंच कमी करून घ्या. आलं लक्षात? काय केलं, उत्तर किती आलं त्या पुस्तकाची एकूण 2700. आलं लक्षात? अतिशय सोपं गणित आहे, फक्त भागाकार करताना चुकू देऊ नका.
उदाहरण क्रमांक 9 घ्या. जर यक्सच्या 20% 10% बरोबर 5 रुपये असेल तर यक्सची किंमत काढा. जर यक्सच्या 20% 10% बरोबर 5, मग असे मांडणी करून घ्यायची. यक्सच्या 20% म्हणजे 20/100, परत चे म्हणजे गुणाकार घ्यायचा, 10% म्हणजे 10/100 बरोबर किती दिले आहे त्यांनी 5, तर 5 लिहायचे. आता काय करायचं, हे बरोबरच्या जागी बरोबर लिहायचं, बरोबरच्या खाली हे 5 घ्यायचे आणि हे यक्स बरोबर, आता हे जे भागाकारामध्ये आहे हे गुणाकारामध्ये घ्यायचे, 100 गुणिला 100, आणि हे गुणाकारामध्ये 20 आणि 10 आहे हे भागाकारामध्ये घ्यायचं, 20 गुणिला 10, 0 0 कमी करून घ्या, बे एक बे, बे पंच 10, हे 0, हे 5 आणि हे 5, 5 5 25 आणि हे 0 इथं 250 ए पर्याय आहे. आलं लक्षात? यक्सच्या 20% 10% बरोबर 5, तर यक्सची किंमत किती आहे? यक्सची किंमत आली 250. उदाहरण क्रमांक घ्या 10. एका परीक्षेत एका विद्यार्थ्याला 40 गुण मिळाले तरीही तो 20% गुणांनी नापास झाला. उत्तीर्णतेची टक्केवारी 40% असेल, 40% पास होते, तर परीक्षेत कमाल गुण किती? परीक्षेत गुण विचारले आणि त्यांना 40 गुण मिळाले, 40 गुण मिळाले ते 20% गुणांनी, म्हणजे 20 आणि 20 40. तर कसं सोडवायचं? 40 आणि हे 20. आता 20 म्हणजे काय समजायचं? 100 समजायचं, आणि 40 म्हणजे किती असं समजायचं. 20 म्हणजे 20% म्हणजे 100 घ्यायचे आणि 40 म्हणजे काय समजायचं? एक समजायचं. तर या ठिकाणी काय करायचं? तिरपा गुणाकार करायचा. काय येते? 40 गुणिला 100 छेदाला 20 घ्यायचे. अतिशय सोपं गणित आहे. 0 0 बरोबर कमी करून घ्या. बे एक बे, बे दोन्ही 4, हे 2 आणि 100 याचा गुणाकार येते 200. आहे का पर्याय? 200 बरोबर आहे. आला का लक्षात? चल, चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.